तर स्वागत आहे तुमचं गाईज आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी मस्त नवीन घर घेऊन आलेलो आहे. बघू शकता हे असं घर आहे. चला आपण याच्या आतमध्ये जाऊ, कसं काय आहे. तर 2 BHKचं घर आहे गाईज, असं घर आहे हे, बघू शकता. चला आतमध्ये जाऊ गाईज. हे असं घर आहे, बघू शकता. असं घर आणलं आहे आम्ही तुमच्यासाठी, बघू शकता गाईज. हे समोर ओपन जागा आहे, ही ओपन जागा आहे. ते नळाचं कनेक्शन आहे, बोर आहे इथे, बघू शकता. हे असं इथे ग्रिल लागलेली आहे गाईज समोर. आणि ह्या हॉल आहे, हॉल बघू शकता गाईज. हा हॉल आहे, हा हॉल स्टाईल वगैरे चांगली लागलेली आहे, असं स्टाईल. आणि इथेच संडास बाथरूम आहे अटॅच, बघू शकता. सध्या कंस्ट्रक्शनमध्ये आहे. तर इथे शॉवर वगैरे सगळं लागणार आहे. चला. आणि इथेच समोर आल्यानंतर इथे मोठं जात चांगल्या स्पेसमध्ये गाईज किचन आहे. हे किचन आहे, बघू शकता. वॉश बेसिंग किचन आणि किचनच्या वरतीच मस्त स्टाईल वगैरे लागलेलं आहे, बघू शकता गाईज. अशा स्टाईल आहे. आणि किचनच्या सर समोर गेल्यानंतर इथे आहे बेडरूम गाईज. इथे बेडरूमही चांगला आहे, मोठं बेडरूम आहे. आणि बेडरूम आहे मस्त. इथे सध्या लाईट वगैरे नसलं तुम्हाला व्यवस्थित दाखवू नाही शकून राहिलं, अंधार पडलेला आहे. सध्या कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि इथेच बाजूला, इकडे बाजूला बोर्ड आहे, मस्त ओपन वॉश बेसिंगचा एरिया आहे किचनला लागूनच, बघू शकता. किचनला लागून वॉश बेसिंगचा एरिया आहे असं. आणि किचनमध्ये बघितलंच आता दाखवलं मी तुम्हाला.
आणि हे इथे हे जे संडास बाथरूम आहे गाईज, हे कॉमन आहे, सगळ्यांसाठी कॉमन आहे. आणि हा हॉल बघू शकता. आता सध्या कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे, कंप्लीट झाल्यावर अजून व्यवस्थित दिसेल. आणि हे बाहेर आल्यानंतर ही आपल्याला ही जागा आहे, ओपन स्पेस, ओपन जागा आहे आपली. कार, टू व्हीलर, कार तर नाही, टू व्हीलर पार्क करू शकतो. आणि इथेच वरती जायला रस्ता आहे. तर चला गाईज, वरती जाऊ आपण. वरती एक बेडरूम आहे, इथे जागा आहे अजून, बघू शकता. हॉल आहे, हॉल आहे. आणि इथेच याला इथेच संडास बाथरूम आहे अटॅच. बेडरूमच्या बाहेर आल्यानंतर हे संडास बाथरूम आहे. तयार काम चालू आहे गाईज, बघू शकता. आणि इथे बाहेर आल्यानंतर इथेच हे जागा आहे. तर पाण्याची टाकी वगैरे सगळं लागणार आहे, लागलेलीच आहे पाण्याची टाकी. 1000 लिटरची टाकी आहे पाण्याची, पाणी भरपूर आहे. आणि तर बघू शकता गाईज, 1000 लिटरची टाकी लागलेली आहे. आणि इथे <clears throat> जागा आहे वाढवण चिडवण करायला. असं हे घर आहे, डुप्लेक्स आहे गाईज, हे असं आहे. असं हे तर असं हे गाईज घर आहे, बघू शकता इथे. तर चला गाईज, खाली जाऊ आपण. हे असं वरून तुम्ही बघू शकता खालचा स्पेस. आणि हे असं घर, असं कलरिंग वगैरे सगळं व्हायचं आहे, अजून ओके व्हायचं आहे. तर.